गंधर्व नगरीत मेडिकल दुकानात चोरी, रोकड आणि मोबाईल लंपास, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, पोलीस तपास सुरू. उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील गंधर्व नागरी येथील भोळे मेडिकल दुकानात बुधवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर वाकवून आत घुसून रोकड आणि मोबाईल चोरून पळ काढला आहे. मंगळवारी रात्री नेहमीप्रमाणे दुकान बंद करून गेले होते. सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता सदर चोरीचा प्रकार त्यांच्या लक्षात आल्याचे भोळे मेडिकलचे संचालक विशाल गीते यांनी सांगितले. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ल्याचा बोलबाला शांत झाल्याने चोरट्यांनी आता डोके वर काढले असून आज पहाटेच्या सुमारास के जे मेहता शाळेजवळ पहाटे अडीच वाजेच्या दरम्यान बंगल्यात खिडकीची ग्रिल तोडून सोने चांदीचे दागिने चोरून नेले. गंधर्व नगरीत अज्ञात दोन चोरट्यांनी बुधवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास भोळे मेडिकल दुकानाचे शटर वाकवून दुकानात प्रवेश केला. दोघांपैकी एक जण बाहेर पाळत ठेवून होता. आत प्रवेश करून चोरट्याने रोकड आणि मोबाईल चोरून दोघांनी पळ काढला. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.
मी विशाल गीते, भोले मेडिकलचा मालक. रात्री चार वाजेच्या सुमारास या शटरला आत नको लावू. या शटरला ओढून दोन चोर आतमध्ये घुसून माझ्याकडे सत्तावीस अठ्ठावीस हजार चोरी झाली. एक मोबाईल चोरीला गेला. कॅश सत्तावीस हजार रुपये.